नमस्कार. बॉलिवूड चित्रपटसृष्टीतून एक अत्यंत वाईट बातमी समोर येत आहे. एका अतिशय सुप्रसिद्ध कलाकाराने या जगाचा निरोप घेतला आहे. हिंदी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध चित्रपट निर्माते सतराम रोहेरा यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांनी वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. जय संतोषी मा या चित्रपटासाठी सतराम हे विशेष ओळखले जायचे. सतराम यांच्या निधनाने चित्रपटसृष्टीमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. अनेक जण सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत सतरामजी यांना श्रद्धांजली वाहत आहेत. दादा सतराम रोहेरा हे सिंधी समाजातील मोठं नाव होते. रेडिओ सिंधीने इंस्टाग्रामवर सतराम रोहेरा यांच्या निधनाची माहिती दिली आहे. दादा सतराम रोहेरा हे एक गायक देखील होते. त्यांनी अनेक सुप्रसिद्ध सिनेमांची निर्मिती केली होती, ज्यामध्ये जय संतोषी मा आणि हालता भाजी हालू यासारख्या चित्रपटांचा समावेश आहे. सतरामजी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.